माढा लोकसभा मतदारसंघाची सातवी फेरी पूर्ण झालेली असून सातव्या फेरी अखेर मोहिते पाटलांचं लीड थोडंसं कमी होताना पाहायला मिळतंय. सातव्या फेरीमध्ये सातव्या फेरीनंतर धैर्यशील मोहिते पाटील हे तेवीस हजार तीनशे मतांनी आघाडीवर आहेत. सातव्या फेरीनंतर मोहिते पाटलांचं लीड माढ्यामध्ये घटल्याचं पाहायला मिळतंय. सातव्या फेरी अखेर माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील हे तेवीस हजार तीनशे मतांनी आघाडीवर आहेत. सुरुवातीच्या सहा फेऱ्यांमध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे तीस हजार तीनशे मतांनी आघाडीवर होते. मात्र आता सातव्या फेरीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचं लीड कुठेतरी घटताना पाहायला मिळतंय. सातव्या फेरीच्या मतमोजणीनंतर तेवीस हजार तीनशे मतांनी धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर आहेत.